मावळ पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक, राष्ट्रवादीत इच्छुकांची गर्दी, भाजप योग्य चेहऱ्याच्या शोधात, तिकीट, युती आणि मास्टर प्लॅन. मावळ तालुक्यात राजकीय हालचालींना वेग. नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी दत्ता माळसकर. मावळ तालुक्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका जाहीर झाल्यापासून राजकीय हालचालींना वेग आला आहे. तिकीट मिळवण्यासाठी इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरू असून मोठ्या नेत्यांच्या दारी जाऊन बसण्याचे सत्र सध्या जोरात सुरू आहे. सध्या सर्वाधिक इच्छुकांची संख्या ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीमध्ये अनेक इच्छुक उमेदवार आपापसात चर्चा करत असून कोणाला कुठल्या गटातून पाठिंबा मिळतोय आणि कोण कोणाच्या संपर्कात आहे यावर सध्या जोरदार खलबते सुरू आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीकडे इच्छुकांची संख्या ही तुलनेने कमी आहे. मात्र याच कारणामुळे भाजपाकडून घाई न करता योग्य, सक्षम आणि जिंकाऊ उमेदवार देण्यावर अधिक भर दिला जात आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषदेसाठी भाजप कोणता चेहरा उभा करणार याचा सध्या बारकाईने विचार सुरू आहे. भाजपाने या निवडणुकीसाठी वेळ घेतल्याचे चित्र दिसून येत असून घाईघाईत निर्णय न घेता पक्षाची ताकद वाढवणारा उमेदवार देण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याची चर्चा आहे. दरम्यान राजकीय वर्तुळात आणखी एक चर्चेला उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये काही जागांवर युती होण्याची शक्यता सुद्धा आहे. काही जागांवर अशी चर्चा उघडपणे होत असल्याची चर्चा आहे. दोन्ही पक्षांनी काही गट आणि काही गणामध्ये अजूनही उमेदवार जाहीर केलेले नाही. या युतीच्या चर्चेमुळेच अनेक ठिकाणी सस्पेन्स कायम असून इच्छुक उमेदवारांमध्ये अस्वस्थता देखील वाढलेली दिसत आहे. याचवेळी अनेक नेत्यांनी तिकीट मिळालं नाही तर काय याचा पर्याय सुद्धा तयार ठेवला आहे. तिकीट मिळालं तर निवडणूक कशी लढायची आणि नाही मिळालं तर वरिष्ठांकडे कोणती भूमिका घ्यायची हे सगळं अंतर्गत बैठकीत ठरवलं जात आहे. 16 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज दाखल होणार असून 21 जानेवारी ही अंतिम तारीख असणार आहे. या काळात आवश्यक कागदपत्रे, पक्षाचा एबी फॉर्म आणि इतर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी उमेदवारांची धावपळ वाढणार आहे. या सगळ्या राजकीय रणधुमाळीत पैशाचा बाजार सुद्धा तापल्याची चर्चा आहे. कोण कोणासाठी काम करत आहे, कोण निष्ठावंत आहे आणि कोण संधीच्या शोधात आहे हे चित्र येत्या काही दिवसात अधिक स्पष्ट होणार आहे. मावळ तालुक्याची ही निवडणूक फक्त उमेदवारीपुरतं मर्यादित न राहता राजकीय गणित, युती आणि डावपेचांची लढाई ठरणार आहे. कोणाला उमेदवारी मिळते आणि कोण बाजूला पडते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोण उमेदवार हा शेवटपर्यंत या रेसमध्ये कायम राहून आपली उमेदवारी मिळवते हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Maharashtra live 1 साठी दत्ता माळसकर, मावळ.